मला राजकीय जीवनातून बाद करण्यासाठी माझ्या हितशत्रूंनी खोट्या बातम्या पेरण्याचा डाव केला. उपमुख्यमंत्री eknathshinde आणि मंत्री उदय सामंत यांच्या भेटीनंतर ठाकरे गटाचे नेते चंद्रहार पाटील यांचं स्पष्टीकरण. शिवसेना ठाकरे गटाला आणखीन एक मोठा धक्का बसण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आता उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याची चर्चा सुरू आहे आणि त्याचं कारण म्हणजे चंद्रहार पाटील यांनी eknathshinde यांची कुडाळमध्ये काही दिवसांपूर्वी भेट घेतली. त्यासोबतच चंद्रहार पाटील यांनी शिंदेंच्या पंक्तीला बसून जेवणाचा आनंदही घेतला. त्यामुळे चंद्रहार पाटील आता शिंदेंच्या शिवसेनेत जाणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. गुरुवारी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी कुडाळमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीने ही भेट झाल्याची चर्चा होती. त्यामुळे ठाकरेंचा पहलवान पक्षाला रामराम ठोकणार अशी चर्चा होती आणि याच चंद्रहार पाटलांसाठी SANGLI लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसशी पंगा घेतला होता. पण आता हेच पाटील eknathshinde यांच्या गळाला लागल्याची चर्चा होती. त्यावर आता चंद्रहार पाटलांनी स्पष्टीकरण दिलं आहे. चंद्रहार पाटलांच्या भेटीनंतर आणि भोजनानंतर ते ठाकरे गट सोडणार अशा चर्चा होत्या. यावर त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहून स्पष्टीकरण दिलं आहे. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं, मी माझ्या वैयक्तिक कामानिमित्ताने रत्नागिरी येथे गेलो असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात 2005 सालीपासून म्हणजेच जवळपास 20 वर्षांपासूनचे माझे मित्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब यांनी मला स्नेहभोजनाचे आमंत्रण दिले. भोजन करून 15 ते 20 मिनिटात मी बाहेर पडलो. यावेळी राज्यातील क्रीडा क्षेत्राबाबत चर्चा झाली. परंतु माझ्या हितशत्रूंनी मला राजकीय जीवनातून बाद करण्यासाठी खोट्या बातम्या पेरण्याचा डाव केला आहे. या हितशत्रूंचा बंदोबस्त केलेला लवकरच जनतेला पाहायला मिळेल हे नक्की. परंतु माझ्या हितशत्रूंनी मला राजकीय जीवनातून डाव बाद करण्यासाठी खोट्या बातम्या पेरण्याचा डाव केला आहे. या हितशत्रूंचा बंदोबस्त केलेला लवकरच जनतेला पाहायला मिळेल. Bureau report, SBN Marathi, Sangli.